लोकशाही आणि संविधानाच्या रक्षणासाठी इंडिया गठबंधनला साथ द्या. जिल्हा सचिव काशीनाथ तिवरे. भाजप सरकारच्या हुकुमशाही व दडपशाहीपासून लोकशाही व संविधानाचे रक्षण करण्यासाठी इंडिया गठबंधनला साथ द्यावी, असे भावनिक आवाहन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा सचिव काशीनाथ तिवरे यांनी आसनगाव रेल्वे स्टेशनजवळील शुभमंगल कार्यालयात पार पडलेल्या पत्रकार परिषदेमध्ये भावनिक आवाहन केले. भावली पाणी योजनेचे श्रेय सर्वच लाटण्याचा प्रयत्न करत आहेत. सहकार्य सर्वांचेच लाभले, परंतु ज्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे यांच्या काळात 199 कोटीची भावली पाणी योजना 325 कोटींवर गेली. हे सांगताना मला अत्यानंद होत आहे. माझ्या शहापूरमधील माय भगिनींचा डोक्यावरचा हंडा भावली योजनेमुळे नक्कीच खाली उतरणार आहे, याची मी शाश्वती देतो, असे प्रतिपादन शहापूरचे माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी केले. महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्या विजयाची मुहूर्तमेढ रोवण्यासाठी ही पत्रकार परिषद आयोजित केल्याचे त्यांनी यावेळेस सांगितले. या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचे उपजिल्हा प्रमुख शंकर खाडे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माजी आमदार पांडुरंग बरोरा, जिल्हा सचिव काशीनाथ तिवरे, तालुका प्रमुख कुलदीप धानके, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या ठाणे पालघर प्रभारी विद्या वेखंडे, तालुका अध्यक्ष मनोज विशे, जिल्हा परिषद माजी बांधकाम सभापती संजय निमसे, शिवसेना तालुका सचिव रवींद्र लकडे, राष्ट्रवादीचे रवींद्र पाटील, काँग्रेसचे दिलीप अधिकारी, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे तालुका सेक्रेटरी भरत वळंबा, सेनेचे मिलिंद देशमुख, युवा सेनेचे स्वानंद शेलवले आदी मान्यवर उपस्थित होते.